आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. इचलकरंजी शिरदवाड मार्गावर डंपरखाली सापडून पती पत्नीचा मृत्यू. इचलकरंजी पंचगंगा नदी रस्त्यावरील यशोदा पुलानजीक सोमवारी सकाळी दहाच्या सुमारास झालेल्या अपघातात पती पत्नी ठार झाले. देवदर्शनावरून परत येत असताना डंपरने दुचाकीला धडक दिली. या दुर्घटनेत पत्नी सुनीता संजय वडिंगे वयवर्ष पंचावन्न या जागीच ठार झाल्या, तर पती संजय सदाशिव वडिंगे वयवर्ष अठ्ठावन्न यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की संजय वडिंगे हे होमगार्ड विभागाचे इचलकरंजी प्रभारी अधिकारी होते आणि एका महिन्यापूर्वीच सेवानिवृत्त झाले होते. ते दररोज सकाळी पंचगंगा नदी किनारी असलेल्या वरद विनायक मंदिरात दर्शनासाठी जात असत. नेहमीप्रमाणे सोमवारी सकाळी देवदर्शन करून परत येत असताना हा अपघात घडला. या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या संजय वडिंगे यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचाही मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघातातील डंपर गावभाग पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.